अलिबागजवळच्या समुद्रात एकशे तीस प्रवासी असलेल्या बोटीला छिद्र, पाणी शिरल्याने एकच खळबळ, समुद्रातील मोठी दुर्घटना टळली. अलिबागजवळच्या समुद्रात मोठी बोट दुर्घटना टळली आहे. मांडवा जेटी शेजारी ही मोठी दुर्घटना टळली आहे. बोटीमध्ये छिद्र पडल्याने त्यात पाणी शिरायला सुरुवात झाली होती. त्यावेळी बोटीमध्ये तब्बल एकशे तीस प्रवासी होते. मात्र प्रसंगावधान राखत एकशे तीस प्रवाशांना सुरक्षित दुसऱ्या बोटीत हलविण्यात आले आणि मोठी दुर्घटना टळली. संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या दरम्यान मांडवा सागरी पोलिसांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. Number one Nirdhar news, Alibag.
ए लागेल लागेल, सावकाश, काय टेन्शन नाही.
हो एजाज भाई, हो एजाज भाई, लॉंग साईड करू दो, लॉंग साईड.
हे काय तुम्हाला हे बघ.
ओके ओके, नशीब खाली पंख्यात नाही गेलो. खाली पडलो ना मी मागे मागे हसायला निघालो.